नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता मालिनीने गुरुजींच्या बोलण्यावरून घरात सत्यनारायणची पूजा ठेवलेली असते. त्यानंतर ती आता तिच्या दोन्ही मुलांना सांगते की संध्याकाळी पूजा आहे, त्यामुळे तुम्हाला या पूजेत बसायचं आहे. तर पार्थ नकार देणारच असतो की काव्य म्हणते की मी पूजेत बसायला तयार आहे. त्यावर पार्थ काव्याला म्हणतो की आज आपण डिवोर्स पेपर कोर्टात जमा करणार आहोत आणि मग आपलं नवरा बायकोचं नातं संपणार आहे, त्यामुळे हे सगळं करण्याची काहीच गरज नाहीये. तर खाली पूजेमध्ये आता नकळतच जे आहे ते जीवाच्या बाजूला येऊन काव्या बसते. तर त्या दोघांना एकत्र बघून आता वसू आत्या आणि रम्या तिथे मोठा तमाशा करतात. तर जीवाला असं वाटतं की काव्या अजूनही मला मिळवण्याचा प्रयत्न करते आहे, त्यामुळे तो सुद्धा आता काव्यावर चांगलाच रागावतो. तर काव्या ही चिडून म्हणते की मला मी मुद्दाम नाही केलं, मला वाटलं इथे पार्थ बसणार आहेत. खरं तर जीवा आणि काव्या दोघेही एकमेकांवरच प्रेम विसरून आता जीवाचं नंदिनीसाठी तर काव्याचं पार्थसाठी जीव तुटत असतो. तर आता सत्यनारायणच्या महापूजेत चमत्कार घडतो. दोन्ही कोर्टात दोन्ही जोडपे कोर्टात सबमिट करतात डिवोर्स पेपर, पण त्यांचे रिजेक्ट होतात. आता दोन्ही जोडप्यांना सहा महिन्याचा वेळ दिलेला असतो. तर मित्रांनो, आता सहा महिन्यात तुम जर या दो जोडप्यांमधले मतभेद सुटले तर यांचा डिवोर्स देखील कॅन्सल होऊ शकतो मित्रांनो. त्यामुळे आता पुढे काय होईल हे सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का आणि तुम्हाला काय वाटते, या दोन्ही जोडप्यांमधले मतभेद सुटतील का, हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.